नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एक जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक सात क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.